हे <clears throat> अडुळशाचं झाड आहे. हा अतिशय कडू असतो आणि त्याला खोकल्यासाठी एकदम रामबाण औषध आहे. अडुळशाचं जे फूल असतं त्याचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला दाखवते. हे अशा उघडलेल्या सिंहाच्या जबड्यासारखं दिसतं, म्हणून त्याला वासका असं संस्कृतमध्ये म्हणतात. म्हणजे Lion's Muzzle किंवा लायन्स जॉ. ह्याच्यामध्ये हे जे फूल असतं, ह्या फुलावरती खूप मधमाशा येतात आणि खूप सनबर्ड्स येतात आणि ह्या सनबर्ड्सना हे सगळ्या ह्याच्यातला मध खूप आवडतो. ह्याच्यात हे बघू शकता, ह्याच्यामध्ये हा मध आहे आणि हा जो मध असतो हा अतिशय गोड असतो. ह्या कडू पानांच्या अडुळशाला इतका गोड मध असा कसा काय येतो, आश्चर्यच आहे, पण येतो खरा. ह्या फुलांसाठी खूप सनबर्ड्स येतात, खूप मधमाशा येतात आणि हे इथे तुम्ही बघू शकता फुलपाखरंसुद्धा ह्याच्यावर आलेली आहेत. तर हे असं प्राण्यांना आपल्याला पाहिजे असलेल्या प्राण्यांना आवडणारं असं झाड आहे. ह्याचा एक गुणधर्म असा आहे की पानं खूप कडू असतात, त्याच्यामुळे हा जसा आम्ही इथे कंपाऊंडला लावला आहे, हा असा आम्ही कंपाऊंडला लावून ठेवतो. म्हणजे काय होतं की त्याचं पानं खाण्यासाठी जे काही गुरं, गाई, बकरी यायला येतात ते येत नाहीत. तर त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे असलेल्या गोष्टी आपल्याला मिळतात आणि नको असलेल्या गोष्टी आपल्यापासून लांब राहतात. आहे की नाही बायोलॉजिकल कंट्रोल? <laughs>